नमस्कार सर्वांना श्रीस्वामी समर्थ रोज पूजा करा नाहीतर करू नका फक्त या चार सवयी लावा गरिबी कधीच जवळ येणार नाही श्रीस्वामी समर्थ उपदेश चला तर मग पाहूया आपले रोजचे वर्तन जसे असते आपण सारखे जे करतो त्याला आपण सवयी म्हटली जाते काही सवयी चांगल्या असतात तर काही सवयी वाईट असतात आपल्या सवयीमुळे आपले आरोग्य वर्तन व्यवहार आचरण राहणीमान खाणेपिने यावर तर प्रभाव पडतोच त्याबरोबर आपले भाग्यही या सवयीमुळे प्रभावित होत असते जर आपल्या सवयी चांगल्या असतील तर निश्चितच आपली प्रगती होते आणि आपल्या जीवनात ही या सर्वांचा सकारात्मक परिणाम दिसून येतो या, या उलट जर आपल्या सवयी वाईट असतील तर त्या सवयीचा आपल्या जीवनावर नकारात्मक व वाईट परिणाम दिसून येतो आपण नेहमी आपल्या इष्टदेवांचे मनोभावे पूजन व ध्यान करीत असतो आणि त्याचा कृपा त्यांची त्यांचा कृपा आशीर्वाद मिळवण्याचा प्रयत्न करीत असतो परंतु आजकालच्या धावपळीच्या जीवनशैली शैलीमुळे आपण भगवंताचे पूजन करण्यासाठी जास्त वेळ देऊ शकत नाही परंतु आपल्याला जर भगवंताचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर आपल्या वर्तनात थोडा बदल करावा लागेल व काही सवयी आत्मसात करून आपल्या जीवनात उतराव्या लागतील असे करून सहजच आपण भगवंताची कृपा प्राप्त करू शकतो व भगवंतांना प्रसन्न करू शकतो आणि जर भगवंताची कृपा असेल तर आपल्या जीवनात सुख वैभव आनंद व धनसंपत्ती आपोआप येऊ लागते तसेच आपल्या कुटुंबातील सर्व कष्ट दूर होऊ लागतात आज आपण प्रभू श्रीकृष्णांनी सांगितलेल्या चार अशा सवयी बदल सवयीबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांना आपल्या जीवनात उतरून भगवंताची कृपा सहज प्राप्त करू शकतो तर जाणून घेऊया त्या कोण कोण कोणत्या सवयी आहेत यातील सर्वात पहिली बाब म्हणजे भगवंतापेक्षा मोठे कोणीही नाही म्हणून सकाळी उठल्यानंतर सर्वात आधी आपल्या इष्ट देवांचे नामस्मरण ध्यान करावे आपल्या कुटुंबाची प्रगती व्हावी आपल्याला सुख समृद्धी प्राप्त व्हावी यासाठी आपल्यावर आपल्या कुलदेवाची कृपा असणे फार आवश्यक आहे आपल्याला दररोज भगवंताचे पूजन करणे शक्य नसेल तर काहीही हरकत नाही परंतु सकाळी आपल्या कुलदेवाचे स्मरण केल्यास आपल्यावर त्यांची कृपा कायम राहते आपल्याला दररोज भगवंताचे पूजन करणे शक्य नसेल तर ठीक आहे परंतु आठवड्यातून एकदा तरी ज्या दिवशी आपल्या कुलदेवासंबंधित वार असेल त्या दिवशी भगवंताचे पूजन जरूर करावे व त्यांचे नामस्मरण करावे कुटुंबातील प्रत्येक सदस्यांनी दररोज नियमितपणे सकाळ संध्याकाळ आपल्या कुलदेवांना नमस्कार जरूर करावा सकाळ संध्याकाळ देवघरात तसेच तुळशीजवळ दिवा जरूर लावावा या आपल्या कुलदेवांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या शास्त्रात असे सांगितले आहे सकाळी उठल्यानंतर जोपर्यंत स्नान होत नाही तोपर्यंत स्वयंपाक घरात प्रवेश करू नये परंतु आजकालच्या व्यस्त जीवनशैलीमुळे हे शक्य नाही म्हणून म्हणून निदान सकाळी उठल्यानंतर तोंड हात पाय स्वच्छ धुवून मगच स्वयंपाक घरात प्रवेश करावा तसेच घ्यासवर काही बनवण्यापूर्वी अग्निदेवांना व घ्यासला नमस्कार करावा या सवयीमुळे अग्निदेवाबरोबर देवी अन्नपूर्णाचा आशीर्वाद आपल्याला मिळतो त्याचबरोबरच अन्नाचा कधी अपमान करू नये पुढील गोष्ट म्हणजे अश काही अशा सवय आहेत ज्यांना आपण अपन आपल्या अपन जीवनात उतरवले तर भगवंताची कृपा तर आपल्यावर होतेच त्याशिवाय आपले मनही प्रसन्न व समाधानी राहते आणि आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो कधीही कोणालाही वाईट वाटेल यांच्या मनाला त्यांच्या मनाला लागेल असे अपशब्द बोलू नये तसेच कोणाचा अपमान होईल अशी वाक्य ही तोंडातून काढू नयेत आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तींना कधीही दुखू नये त्यांच्याबद्दल अपशब्द बोलू नये घरातील व इतर स्त्रियांचा नेहमी मान ठेवावा गरजू व गरीब व्यक्तींना शक्य होईल ती मदत करावी कोणत्याही मुख्या प्राण्यांना त्रास देऊ नये आपल्या दारावर जर एखादा मुका प्राणी आला तर त्याला काहीतरी खायला जरूर द्यावे जर आपण ही सवय आत्मसात केली तर भगवंताची कृपा आपल्यावर कायम राहील आपण रस्त्यावर चालत असताना नेहमी या गोष्टींकडे लक्ष द्यावे की आपल्या पायाखाली किडे मुंग्या येऊन मरणार नाहीत घराबाहेर पडताना भगवंताचे नामस्मरण करूनच निघावे आणि चालत असताना जमिनीकडे बघूनच चालावे ज्या व्यक्तीमध्ये हे गुण असतात ते व्यक्ती भगवंताचे खूप आवडते असतात आणि त्यांच्यावर भगवंताची कृपा कायम राहते भगवंताची कृपा आशीर्वादामुळे त्या व्यक्तींना जीवनात कायम सुख समृद्धी आणि धन मिळत राहते व ते समाधानाने व आनंदाने आपले आपले जीवन आनंदाने जीवन आनंदाने करतात अशा प्रकारे आपण पाहिलं रोज पूजा करा नाही तर करू नका फक्त या चार सवयी लावा गरिबी कथित जवळ येणार नाही श्री स्वामी समर्थ महाराजांचा उपदेश हा नक्की नक्की आत्मसात करा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद श्रीस्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ